Tharlatarmag मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात अर्जुन सगळ्यांना सांगतो की बावीस वर्षापूर्वी तुमचा जो अपघात घडवला होता ना, तो मास्टर माइंड दुसरा तिसरा कोणी नसून नागराज आहे. तर नागराज म्हणतो की अरे दादा, हा अर्जुन खोटे बोलतोयस, हा काही बोलतोस आणि आपण याच्यावर विश्वास ठेवायचा का? तर अर्जुन रागातच म्हणतो की नागराज, तुझा खेळ संपलाय, यांनी सुमन काकूंना सुद्धा किडनॅप करून ठेवलं होतं. तर अर्जुनच्या तोंडातून नागराजाचं हे सत्य ऐकल्यानंतर रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. तर इकडे नागराज स्वतःला वाचवण्याला आता अर्जुनला म्हणतो की तुझ्याकडे काय पुरावा आहे की मी हे सगळं केलंय? तर इन्स्पेक्टर साहेब तो व्हिडिओ दाखवू लागतात ज्यात नागराजाने स्वतः सगळा गुन्हा कबूल केलेला असतो. सुमन म्हणते की हो भाऊजी, हाच मी व्हिडिओ तो रेकॉर्ड केला होता. त्यानंतर रविराजचे डोळे उघडतात, तो नागराजाच्या कानाखाली मारतो, सख्या भावाच्या जीवावर उठलास तू कशामुळे? हे सगळं प्रॉपर्टीसाठी त्याने केलं होतं. सायली म्हणते की आम्हाला कधीच कळालं होतं की या सगळ्या मागे नागराज आहे, फक्त आम्ही पुरावा शोधत होतो आणि अखेर इतका वर्षानंतर नागराजाला अटक होते आणि पोलीस त्याला घेऊन जातात. तर आता फक्त खऱ्या तन्वीचं सत्य उरलं.